नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या द्राक्ष काढणीचा हंगाम जोरात सुरू झाला आहे. एका बाजूला तापमान चांगलं वाढलेलं आहे, सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे भेटतोय आणि शुगर देखील अतिशय चांगल्या प्रकारे येत आहे. आणि त्याच्यामध्ये गोड बातमी म्हणजे द्राक्षाचे लोकलचे रेट आणि एक्सपोर्टचे रेट हे सुद्धा अतिशय मनासारखे आपल्या द्राक्ष बागायतदारांना मिळत आहे. लोकल 40-50 रुपये तर एक्सपोर्ट 60, 70, 80 रुपयापर्यंत आहे. तर त्याच्यामध्ये क्रिम्सन हा मागच्या 4 वर्षापासून सततपणे कमीत कमी 120, 125 ते 140पर्यंत आणि त्याच्याही पुढे काही काही ठिकाणी क्रिम्सनचे रेट आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे वर्ष नक्कीच अर्लीमध्ये द्राक्ष कमी प्रमाणात होते, बरंच नुकसान झालेलं होतं, शेवटच्या टप्प्यात पण बरंच नुकसान झालं आहे, परंतु त्यामुळेच द्राक्षाचा उठाव, मागणी हा टिकून आहे आणि द्राक्षाचे रेट देखील चांगल्या प्रकारे शेवटपर्यंत टिकून राहतील अशी आशा आहे. परंतु मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये काही गडबड आपण करून घेतो, काही समज गैरसमज करून घेतो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या द्राक्ष पिकामध्ये शेवटच्या टप्प्यात पाणी नियोजन कसे असायला पाहिजे त्याविषयी बोलणार आहे. मित्रांनो, नक्कीच छाटणी केल्यानंतर फेल फूट नंतर आपल्याला पाणी वाढवायचं आहे, नंतर पुन्हा फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला पाणी थोडं कमी करायचं आहे. एकदा सेटिंग झाल्यानंतर पुन्हा म्हणजे 50-60 दिवसानंतर पुन्हा आपल्याला पाणी वाढवायचं आहे, जेणेकरून मण्याच्या फुगवणीसाठी तिथं आपल्याला मदत मिळणार आहे. मण्याची साईज, मण्याचा आकारमान, TSS, गर यासाठी पाणी वाढवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पानांची कॅनोपी विस्तार, पानांची जाडी, पानांची काळोखी यासाठी देखील पाणी नियोजन अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. परंतु पाणी उतरल्यानंतर मात्र पुन्हा आपल्याला 20 ते 25% पाणी कमी करायचं आहे. परंतु मित्रांनो, ह्याच वेळेस आपल्यामध्ये आपली द्राक्ष लगडलेली असतात, द्राक्षामध्ये शुगर फॉर्मेशन होत असतं आणि वजन देखील वाढलेलं असतं. त्यामुळे पाणी किती कमी करायचं, थोडं जरी जास्त प्रमाणात पाणी कमी झालं तर त्याचा मोठा शॉक ह्या आपल्या द्राक्षाला होऊ शकतो. पाण्यामधलं कमी जास्तपणा जर असेल तर तुमच्याकडे द्राक्ष पिचके होऊ शकतात, लोड जास्त असेल तर त्याचाही दुष्परिणाम आपल्या बागेवरती होत असतो. पाणी कमी असेल तर काय होतं, तर एकतर पानं अशक्त दिसतात, पिंगट दिसतात, पानांची काळोखी तजेलदारपण कमी होतो. याचबरोबर मित्रांनो, आपण बघूया की पाणी जर तुम्ही जास्त कमी केलं, बऱ्याच ठिकाणी शेतकरी समज गैरसमज असे करतात की जर पाणी कमी केलं तरच आणि तरच माझ्याकडे साखर येईल, पाणी जर जास्त वाढवलं तर साखर लेट होईल, माझ्या मालावर साखरच उतरणार नाही, माल हार्वेस्टिंगला येणार नाही किंवा पाणी दिलं तर माल पिचका होईल. परंतु असं अजिबात नाही मित्रांनो, आम्ही हार्वेस्टिंग झाली तरी दुसऱ्या दिवशी पाणी द्यायचं आहे, पाणी देऊन परत तिसऱ्या दिवशी आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे. आता सध्या तापमान 35-40 डिग्रीच्या आसपास जाणार आहे. पूर्ण कॅनोपी आहे, पूर्ण झाडावरती 10-12 टनाचा लोड आहे एका एकरवर आणि त्यासाठी पाण्याची गरज झाडाला आपली कुलिंग सिस्टीम ॲक्टिव्ह करण्यासाठी, ह्या 40 तापमानामध्ये सर्वाईव्ह होण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या झाडाचं चयापचय क्रिया किंवा शुगर फॉर्मेशन किंवा रूट डेव्हलपमेंट अपटेक यासाठी देखील पाण्याची नितांत गरज आहे. त्यामुळे पाणी जास्त कमी करण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी मी बघतो काही शेतकरी आता पाणी नियोजनाच्या बाबतीत अनेक शेतकरी हुशार झालेले आहेत, नक्कीच चांगल्या प्रकारे पाणी नियोजन करायला लागले, परंतु बऱ्याच ठिकाणी शेतकरी अद्यापही अजून समज गैरसमजामध्ये पडला आहे. त्यांना असं वाटतं की साखर येण्यासाठी ते 8-8, 10-10 दिवस पाण्याचा ताण देत आहे आणि त्याचा विपरीत परिणाम मिलिओ होतोय, माल लूज लागतोय, माला पिचकेपणा होतोय, माल डुळडुळ करतोय आणि त्यामुळे अशा भागामध्ये व्यापारी तुमच्याकडे अजिबात येणार नाही. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे शुगर येण्यासाठी देखील पाण्याची गरज आहे. माल हार्वेस्टिंग होत असला तरी तुम्हाला शेवटपर्यंत पाणी देण्याची गरज आहे. पाणी दिल्यामुळं गळ होते हा गैरसमज काढून टाका. पाणी दिल्यामुळं साखर दिवस होते हा देखील गैरसमज काढून टाका. तर कटाक्षाने पाणी नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पाणी नियोजन तुमचं जर चुकलं, पाण्याचा ताण जर बसला तर माल खराब होणार आहे, किपिंग क्वालिटी खराब होणार आहे, शुगरसुद्धा लेट उतरणार आहे. पाणी कमी करून शुगर लवकर येण्याऐवजी शुगर लेट होणार आहे आणि मालाची किपिंग क्वालिटी देखील ढासळणार आहे. मित्रांनो, आपले पानं शेवटपर्यंत कार्यक्षम, हिरवेगार, तजेलदार राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही पाण्याचा ताण दिला तर पानं डल पडतात. पानं डल का पडतात? तर तुमच्याकडे जास्त लोड असला तरी पानं डल पडतात, पाण्याचा ताण दिला तरी तुमच्याकडे पानं डल पडतात, तुमच्याकडे नायट्रोजनची कमतरता पहिल्या दिवसापासून असेल तरी तुमचे पानं डल पडतात. आणि त्याचबरोबर आपल्या बागेवरती लाल कोळी असण्याची दाट शक्यता आहे. ह्यावर्षी टोमॅटोला चांगले भाव होते, त्यामुळे आजूबाजूच्या एरियामध्ये टोमॅटो दुरी तिरी करून जी टोमॅटो 4 महिने संपायला पाहिजे ती टोमॅटो 8 महिने शेतकऱ्यांनी लावून धरली होती आणि त्यावरती लाल कोळी वाढल्या होतात. आणि आता मागच्या महिन्यात जर त्यांनी टोमॅटो उपटून टाकले असेल तर त्या ठिकाणचा लाल कोळी तुमच्या बागेवर 100% अटॅक करू शकतो. त्यासाठी लाल कोळीवरती सुद्धा लक्ष. तर मित्रांनो, शेवटच्या टप्प्यात पाण्याचा ताण देऊ नका, पानं कार्यक्षम ठेवा. पानं का खराब होतात हे आपण बघितलं, एकतर लाल कोळी, पाण्याचा ताण दिल्यामुळं, जास्त लोड असल्यामुळं आणि तुम्ही मुळातच नायट्रोजन कमी दिल्यामुळं तुमची पानं डल दिसतात, अशक्त दिसतात. शेवटपर्यंत हिरवेगार पानं ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही अल्गामिट्स 300 ते 400 ml अधिक 13-045 200 ते 300 ग्रॅम एकत्र घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता. शेवटच्या टप्प्यात चांगली साखर येण्यासाठी पाणी तर देणंच गरजेचं आहे, परंतु पाण्याबरोबर 2 लिटर फॉस्फरिक ॲसिड अधिक MOP 15 ते 20 किलो 2 ते 3 वेळेस, म्हणजे कमीत कमी एक 50 किलोची म्युरेट ऑफ पोटॅशची बॅग, तुमची हलकी जमीन असो, मुरमाड असो, चुनखड असो, काळी असो, जर तुमच्याकडे साखरेचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही MOP 15-15 kilo 3 वेळेस शेवटच्या टप्प्यामध्ये नक्की द्या.
आणि चांगलं वजन, चांगली क्वालिटी, चांगली किपिंग क्वालिटी, पानं शेवटपर्यंत हिरवे राहिले तर त्याच्या खालचा माल हा देखील बेस्ट असतो. त्यासाठी पानांचं आरोग्य टिकवा, पाण्याचा ताण कृपा करून देऊ नका आणि चांगले पैसे कमवा. आणि मित्रांनो, आता बाग जर खाली झाल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं त्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ केला आहे. आणि तुम्ही बाग खाली झाल्या झाल्या आपलं Grape Master app लगेच डाउनलोड करून घ्या, त्याच्यावरती खरड छाटणी तारीख टाका, त्यामुळे maati parikshn रिपोर्टनुसार अजून काय काय काळजी घ्यायची, सॉईल रिक्लेमेशन कसं करायचं, सल्फर जिप्समचा वापर कसा, किती, कोणत्या प्रमाणात करायचा यासाठी आणि इरिगेशन मॅनेजमेंटसाठी तुम्हाला आजच Grape Master app download करून प्लॉटची नोंदणी देखील करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.